प्रेक्षकांनी व्यक्त केली नाराजगी. अभिनेत्रीचा झाला मृत्यू. gharoghari matichya chuli या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये पार्वती आणि जानकी ह्या दोघींची अखेर भेट झाली आहे. ऐश्वर्याने जानकीला मारण्याचा जो प्रयत्न केला आहे तो यशस्वी झाला आहे, पण जानकीच्या बदली तिथे पार्वतीचा मृत्यू झाला आहे. मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इतक्या वर्षांनी दोघी मायलेकी भेटत आहेत, तर त्यांची गोड भेट दाखवण्याऐवजी तुम्ही पार्वतीचा मृत्यू दाखवला आहे. तर अशा कमेंट्सवर मेकर्स काय देतील निर्णय हे बघण्यासाठी gharoghari matichya chuli ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.